नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहणार आहोत जोडाक्षरयुक्त वाक्य. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या या व्हिडिओमध्ये 300पेक्षा जास्त जोडाक्षरयुक्त असलेली वाक्य दिलेली आहेत. वाक्यात विविध जोडाक्षरे हे समाविष्ट करून वाक्य तयार करण्यात आलेली आहेत आणि त्यामुळे आपणास नक्कीच जोडाक्षरांचा वाचन करण्यास उपयुक्त ठरेल. चला तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. रवीला धक्का लागला, बुवांनी बुक्का लावला. माकडाची नक्कल करूया, अक्कल विकत घेतली. भक्तगण देवळात जमले, फक्त गाठोडे सोडा. रक्ताची धार लागली, सक्तीचे शिक्षण हवे. शक्य तितकी मदत करा. वाक्यात उपयोग करा. शक्यता फार कमी आहे. एक वाक्यता हवी होती. क्रमाने उभे रहा. चक्रधारी श्रीकृष्ण. हाडाची वक्रता. क्रमाने अंक लिहा. डॉक्टर कोठे आहेत? हे दख्खनचे पठार. ते सख्खे भाऊ आहेत. मुख्य काम तेच आहे. कामात मग्न राहावे. ताईचे लग्न झाले. अग्नीला साक्षी ठेवून. आमचे भाग्य चांगले. योग्य तो विचार करा. आपली योग्यता पडताळा. अखेर भाग्योदय झाला. सौभाग्याचा दिवस उजाडला. ग्रंथ हेच गुरु होय. मन एकाग्र करा. ग्रंथपाल कोण आहेत? उग्रवास कशाचा आला? दुग्धजन्य पदार्थ आहेत. स्निग्ध पदार्थ घ्या. कामात विघ्न नकोत. शंतनू कृतघ्न आहे. शीघ्र हालचाल करा. रावण शीघ्रकोपी होता. कच्चा माल वापरला. गावाच्या आसपास नदी आहे. अवाच्य बोलू नकोस. स्वच्छता पाळा.
सुंदर फुलांचा गुच्छ. हिंदवी राज्य उदयास आले. परराज्यातील गुंतवणूक. ज्वलंत उदाहरणे. रॉकेल ज्वलनशील आहे. नेहमी सज्ज असावे. सज्जनाची संगत असावी. सदैव सुज्ज सैनिक. माझ्या मामाचा गाव. तुझ्या हातातील वही दे. घट्ट पकडून ठेवा. कमरेला पट्टा बांधला. देवळाला कट्टा बांधला. अंगावर चट्टा, डॉक्टरांना भेटा. ट्रक चालू झाला. ट्रीप छान झाली. नाट्यसंगीत मधुर होते. पाट्या काठोकाठ भरा. चकाट्या पिटत बसला. काट्याने काटा काढला. किती लठ्ठ माणूस, फारच मठ्ठ आहे. पेपरचा गठ्ठा तपासला. वहीचा पुठ्ठा निसटला. पाठ्यपुस्तकाचा वापर करा. वेताच्या काठ्या काढा. फार मोठा खड्डा. गुड्डीने बाहुली आणली. गाड्या सुरू करा. परड्यात गाय बांधली. नवीन साड्या आणा. आगपेटीत काड्या नाहीत. पुढ्यात बाळ बसले. बलाढ्य राक्षस हारला. लढ्यात सहभागी व्हावा. देहू आळंदी पुण्यनगरी. कोयना अभयारण्यात वाघ आहेत. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. हत्तीने मांजराला वाचवले. कुठाय तुमचा पत्ता? दत्त दिगंबर दैवत माझे. मला उत्तर हवे. 70 जण सहलीला गेले. रत्नपारखी कोठे भेटला? माझी पत्नी आली. रत्नाकर कधी आलास? सत्य कटू असते. त्यागातच खरा अर्थ आहे.
शालेय साहित्याचे दुकान. पाश्चात्य जीवन नाकारा. विवाह समारंभाचे औचित्य. राजाचे पात्र कोण करणार? कुत्रा फार इमानी. काळोखी रात्र होती. नवीन पत्रा आणला. फारच वात्रट मुले आहेत. काना एक मात्रा. आज कोणते नक्षत्र? तत्पर सेवा उपलब्ध. उत्पत्ती उदंड झाली. दरडोई उत्पन्न किती? जीवनसत्व ओळखा. तत्वांची जोपासना करावी. शिक्षणाचे महत्त्व जाणा. त्यांचे वक्तृत्व छान आहे. माणसाने तत्वाने वागावे. कथ्थक नृत्य प्रकार. पृथ्वीचा आकार कसा आहे? पृथ्वीराज चौहान मेवाडचा राजा. पथ्य पाणी सांभाळले पाहिजे. बातमीत तथ्य आहे. खुद्द महाराज आले आहेत. मी मुद्दामच आलो. तुमचा मुद्दा बरोबर आहे. चोर मुद्देमालासह सापडला. मुद्देसूद लेखन करावे. कधीही गद्दारी करू नये. रोगी शुद्धीवर आलाच नाही. संकेत बेशुद्ध पडला. अखेर युद्ध सुरू झाले. रमाकांत उद्धट आहे. पद्माकर युद्धात सहभागी झाला. पद्मावती देवीचे मंदिर आहे. शंकराने रुद्रावतार धारण केला. भिंतीला छिद्र पडले. बालकाची भावमुद्रा रेखाटा. अभद्र काहीतरी बोलू नकोस. दोन द्रावणे एकमेकात मिसळली. अंकुश संतापून उद्गारला. आचारावरून विद्वत्ता समजते. प्रवेशद्वार बंद झाले आहे. वाद्य साहित्य कोठे आहे? देवाला नैवेद्य दाखव. रोज ध्यानधारणा करावी. रोहित संध्याकाळी येईल. आपण काय साध्य केले? सध्या पैशांची चणचण आहे. विकासाने कामाचा ध्यास घेतला.
तिरंगा ध्वज उंच धरा रे. ध्वनिक्षेपक बंद करा पाहू. ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण हवे. स्वाधीचे आगमन झाले. ते कन्नड भाषा बोलत होते. 54 रुपयांचा बाजार केला. 5 पक्वान्ने ताटात वाढली. देशाची उन्नती होत राहील. सीमाने 50 रुपये आणले. उन्नतीकडे वाटचाल हवी. शेवटी नियतीच न्याय करते. कुणावरही अन्याय करू नका. वन्यजीवांचे रक्षण करा. कोणताही अन्य मार्ग नाही का? तो हत्ती उन्मत्त झाला. गुरुजींचा मोठा सन्मान झाला. सारेजण गप्प बसले होते. लोक गप्पा मारत बसले. घराचे छप्पर गळत होते. आप्पा जेवायला या. तप्त सळईने चटका दिला. आप्त मंडळी जमा झाली. सुप्त गुणांना वाव मिळावा. राजाला गुप्त संपत्ती सापडली. जहाजाचा कप्तान खाली उतरला. आज कवायत प्रकार शिकूया. जुन्या प्रथा बंद करा. यथा राजा तथा प्रजा. सोमनाथचे प्राण वाचले. हातोड्याने प्रहार केला. मला सुंदर स्वप्न पडले. स्वप्नातून दचकून जागा झालो. कापड धंदा नफ्यात आहे. चाफ्याची फुले खाली पडली. शब्द जपून वापरावेत. शब्दात सामर्थ्य असते. उद्या शाळेचा शताब्दी महोत्सव आहे. शरीराने तो गब्बर आहे. शाब्बास मुलांनो, शाब्बास. राज बब्बर नट आहे. माझे प्रारब्ध केवढे मोठे. प्रक्षुब्ध जमाव पुढे सरसावला. कडब्याची पेंढी विकत घेतली. आंब्यांचा भाव काय? धोब्याने कपडे धुतली. आपला तो बाब्या. हे सभ्यपणाचे लक्षण नाही. रोजचा अभ्यास रोज करावा. असा भ्रमात राहू नको. भ्रमर फुलांवर भिरभिरू लागले. कपडे पांढरी शुभ्र निघाली. मुली झिम्मा फुगडी खेळतात. दोघात फारच साम्य आहे.
पहाटेचे वातावरण रम्य असते. थंडीचे प्रमाण सौम्य आहे. दादाने आम्रखंड आणले. प्रत्येकाकडे नम्रता हवी. मी नम्र विनंती केली. भैया आज येणार आहे. माझा तर्क बरोबर होता. नेहमी सतर्क असायला हवे. फार पैसा खर्च झाला. मूर्खाची संगत नकोच नको. निसर्गाची अनमोल देणगी. गुरुजी वर्गात आले. कर्जबाजारी होऊ नका. सगळी वाट निर्जन होती. दुर्जनांचा नाश करूया. कर्ण कुंतीचा पुत्र होता. कीर्तन सुरू झाले. वर्तन नम्र असावे. जसे कर्म तसे फळ. चोरांना कोर्टात नेले. किती उग्र दर्प हा! पोलीस वर्दीत हजर होते. ग्रंथ वाचल्याने ज्ञान वाढते. ग्लास जमिनीवर पडला. बाळाला दूध प्यायला घ्या. पक्षी आकाशात उडतो. मुलांनी शिस्त पाळली पाहिजे. राघवने चांगले प्रस्ताव मांडले. शेतात कष्ट करणारा शेतकरी मोठा असतो. आईने मला प्रेमाने सगळं समजावून सांगितलं. समुद्रकिनारी मोठी गर्दी होती. माणसाने क्रूर होऊ नये. शिक्षकांनी चांगली क्रिया दाखवली. क्रांती घडवण्यासाठी परिश्रम घ्यावे लागतात. त्याने धडपड करून मोठी प्रगती केली. आपल्याला क्रूर होऊ नये. मुलगा खेळताना क्रिकेट खेळतो. रामला नवे ग्रंथ वाचायला आवडतात. पृथ्वीवर अनेक ग्रह फिरत असतात. तो खूप चांगला ग्राहक आहे. अभ्यासासाठी ग्रंथालय उपयोगी आहे. बाजारात नवे ग्राफिक काढण्यात आले आहे. यशस्वी होण्यासाठी प्रयत्न महत्त्वाचे आहेत. त्यांनी नवीन प्रस्ताव मांडला. विज्ञानात नवनवीन प्रक्रिया विकसित होत आहेत. शाळेत विद्यार्थ्यांची प्रगती झाली पाहिजे. सरांनी मला प्रोत्साहन दिले. गणितात आम्ही त्रिकोण शिकतो. निबंध लिहिताना त्रुटी होऊ शकतात.
सतत अभ्यास न केल्याने मनाला त्रास होतो. नवीन गोष्टी शिकताना त्रासदायक वाटते. रस्त्यावर मोठी त्रस्त वाहतूक आहे. आईने नवीन ब्लाऊज घेतला. इंटरनेटवर मी एक नवीन ब्लॉग लिहिला. इमारतीचे मुख्य दरवाजे ब्लॉक झाले. त्याने सुंदर ब्लेझर घेतला आहे. लहान मुलांनी रंगीबेरंगी बॉक्स लावले. मी रोज कष्ट करतो. मोठी व्यक्ती शिष्टाचार पाळते. दृष्टिकोन सकारात्मक असावा. शिक्षकांचा दृष्टिकोन विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक असतो. त्याच्या दृष्टिकोनात बदल झाला आहे. विद्या ही ज्ञान आहे. मोठे लोक नेहमी ज्ञानी असतात. त्याने नवीन विज्ञापन पाहिले. संजय हा फार ज्ञानी विद्यार्थी आहे. ज्ञान मिळवण्यासाठी पुस्तक वाचावे. कुत्र्याचा श्वास जलद होता. आईने मला विश्वास दिला. प्रत्येकाने स्वतःवर विश्वास ठेवावा. शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर विश्वास दाखवला. प्रत्येकाने स्वतःचे काम करावे. आम्ही शाळेत स्वच्छता ठेवतो. बापूजींनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले. आईबाबांचा मुलांवर स्वाभाविक प्रेम असते. आरोग्यासाठी स्वच्छता महत्त्वाची आहे. तो माणूस फार शिष्ट आहे. यश मिळवण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात. पाण्याशिवाय तृष्णा भागत नाही. त्याने नोकरीत मोठा कष्टप्रद प्रवास केला. मेहनतीने दृष्टिकोन बदलू शकतो. देशात मोठे विक्रांत जहाज तयार झाले. तो स्मितहास्य करत बोलतो. आम्ही शाळेच्या मैदानात खेळलो. राघवने नव्या गाडीचे विक्रय केले. परीक्षेच्या वेळी विद्यार्थ्यांना तणाव येतो. तो फार शिस्तप्रिय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.